सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी या story चे अठ्ठावन्न एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता मयुरीची डिलिव्हरी झाली आणि सगळ्यांना समजलं आणि अर्जुन मयुरीवर अभिनंदनाचा वर्षाव सुरू झाला. आणि बाळ आता मात्र सावळं झालं होतं आणि अर्जुनरावांना हे कळतच नव्हतं की हा चमत्कार कसा झाला. आणि आता मयुरी हॉस्पिटलमधून घरी आली. तिची आई तिच्यासोबत होतीच, त्याहीपेक्षा तिची दाई तिच्यासोबत होती, हे म्हणजे अर्जुनराव. आणि पहिल्या बाळाच्या वेळी जितका अर्जुनरावांनी तिच्यासाठी केलं तितकंच दुसऱ्याच्याही वेळी सुद्धा केलं. तिची तितकीच काळजी घेतली, बाळाची सुद्धा काळजी घेतली आणि सासूबाईंना कमीत कमी सूचना द्याव्या लागतील इतकी सगळी तजवीज केली त्यांनी. आणि आता तर काय, पहिला अनुभव होताच त्यांच्या पाठीशी. त्यामुळे यावेळी अर्जुन आणि मयुरीला सुद्धा आईची जास्त गरज वाटली नाही. दोघेच नवरा बायको बाळाला हँडल करायचे. सासूबाई तर म्हणाल्या, मयुरी अगं मी जाऊ का गं घरी, निदान बाबांच्या जेवणाची तरी हाल होणार नाहीत. आणि मयुरी म्हणाली, आई फक्त सव्वा महिना थांब ना, त्यानंतर एकही दिवस थांबू नको. आणि मग इकडे रॉयल बॉईज आणि रॉयल लेडीज बाळाला बघायला येण्यासाठी आम्ही कधी येऊ असं म्हणायच्या. आणि सगळ्यांनी मिळून एकदमच यायचं असं ठरवलं तर होतंच. त्यात अभि आणि मितू इकडे नसायचे आणि सगळ्यांचा योग जुळून येण्यासाठी थोडा वेळ लागतच होता. आता सव्वा महिना झाला आणि सासूबाई निघून गेल्या. मयुरी बेडरूममधून बाहेर पडायला लागली आणि अर्जुनरावांनी त्यांचा रसगुल्ला खायला सुद्धा सुरुवात केली. आणि सकाळच्या नाश्त्याला सचिन आणि अर्जुनसमोर तिने डिंकाचा लाडू मांडला. आणि अर्जुनराव म्हणाले, मयू अगं डिलिव्हरी तुझी झाली आणि सचिनची नाही झाली, त्याला कशाला देतेस? आणि मयुरी हसली आणि म्हणाली, बस गप्प बसा, खाऊ द्या, तुम्हाला चालतो ना खाल्लेला, मग त्यांनाही चालतो. आणि सचिन खात खात म्हणाला, हो ना वहिनी, तो तुमच्या बाजल्यावर बसूनच खातो आणि मला आता खाऊ देत नाही. आमच्या बायकोची डिलिव्हरी झाल्यावर आम्हाला कुठं असलं खायला मिळालं मिळालंच नाही. आता इतक्यात राहुलचा फोन आला आणि तो म्हणाला, अर्जुन आणि खूप एक्सायटेड आहोत आम्ही तिकडे येण्यासाठी, यार तू त्याचा फोटोसुद्धा नाही पाठवला आम्हाला.
आणि अर्जुन तो आशूसारखा सुंदर आहे ना, एकदम हँडसम आहे ना? कोमल किती उतावळी झाली आहे त्याला बघण्यासाठी माहीत आहे का? आणि अर्जुनराव थोडेसे हसून म्हणाले, हो हो, तो आशूपेक्षा खूप हँडसम आहे. आणि ना मी त्याचा फोटो वगैरे काढलेला नाही आत्तापर्यंत, सासूबाई होत्या ना इथं, त्यांचं ऐकावं लागतं बाबा, उगीचच लफडं नको नंतर, बाळाला दृष्ट लागली तर. आणि आता तुम्ही केव्हा बघायला येताय? आणि राहुल म्हणाला, अरे उद्याच येतोय, उद्या रविवार आहे ना. आणि अर्जुनराव म्हणाले, या बघायला माझ्या देखण्या हँडसम बाळाला. आणि आता तीनही जोड्या आल्या बघायला. आणि कोमल खूप एक्साईट होती, तिला हँडसम मुलं खूप आवडायची. आणि बाळ बघितलं आणि सगळे चकित झाले. आणि चैतन्य तोंडात बोट घालून म्हणाला, आईला अर्जुन तुझ्या तर घरात ब्लॅक अँड व्हाईट जमाना क्रिएट झाला की, मला पुन्हा वीस वर्षापूर्वीच्या काळात गेल्यासारखं वाटतं. हा चमत्कार कसा झाला म्हणायचं? आणि अर्जुनराव हसून म्हणाले, हा चमत्कार नाही चैतन्य, हा चिमितकार आहे, चिमितकार असं म्हण. आणि आता सगळ्यांना आश्चर्य वाटत होतं थोडंसं, एक बाळ गोरं एक बाळ काळं असं कसं काय? आणि सगळ्यात जास्त आनंद राहुलला झाला होता बाळाचा सावळा कलर बघून. आणि राहुल म्हणाला, अर्जुन तू माझ्या नितूला नावं ठेवत होता ना, तो सावळा आहे म्हणून, काय म्हणायचा तू त्याला, शेंड्याचं जांभळ. मग आता तुझं पोरगं सावळं झालंय, आता त्याला काय करायचं बोल. आणि अर्जुनराव तोंड पाडून म्हणाले, बहुतेक तुझा श्राप लागला माझ्या बाळाला काळ्या, आता ते गोऱ्याचं असं सावळं झालं. माकडा, तुझी जास्त सावली पडली मयूवर. आशूच्या वेळी ती घरातून बाहेर पडत नव्हती, आपल्यात मिक्स होत नव्हती, अशा पार्ट्या चालत नव्हत्या, तेच बरं होतं. यावेळी मात्र आपण प्रत्येक वेळी भेटत राहिलो, बर्थडे, ॲनिव्हर्सरी या निमित्तानं, आणि तुझी सावली पडली राहुल्या. आणि राहुल हसून म्हणाला, ते काहीही असू दे, but I am so happy. मी आणि आता नीतूचा भाऊ शोभतोय तुझा हा छोटा. आणि चैतन्य म्हणाला, अर्जुन टेन्शन नको घेऊ रे, त्यात काय इतकं, उलट सावळी मुलं खूप हुशार असतात आणि जास्त रोमॅन्टिक असतात. आणि अभि म्हणाला, आता काय करायचं आणखीन रोमॅन्टिकपणा आणून काय करणार आहेत हे तिघे पिता पुत्र कुणास ठाऊक. आणि त्यांच्या अशा गप्पा सुरू असतानाच मितू म्हणाली, हे काय लावलं आहे तुम्ही रंगावरून? बाळ काळं असो किंवा गोरं, ते जन्माला घालताना, ते पोटात असताना आईला किती त्रास होतो तुम्हाला माहीत आहे का? आणि त्याच्यामध्ये किती वेळ गुंतवावा लागतो हे विसरलात का? आणि आपणच पॅरेंट्सने असं बोलायचं, मग मुलंही नंतर चिडवतील त्याला. तुम्ही सगळे चुकताय. आणि अभि म्हणाला, सॉरी मितू. मग आता सचिनने सुद्धा बाहेर घर बघून ठेवलंच होतं. त्याच्या आईवडिलांचे त्याच्या सख्या भावांनी फारच हाल लावले होते. अर्जुन.
आणि मयुरीला या अवस्थेत सोडून जाऊ वाटत नव्हतं सचिनला. आणखीन थोडे दिवस म्हणता म्हणता आणखीन तीन चार आठवडे गेले आणि मयुरीचं बाळ मोठं व्हायला लागलं. दोन अडीच महिन्यांचं झालं आणि एक दिवशी मात्र सचिन आला. लतानं त्यांच्या बॅगा भरल्या आणि दोन्ही मुलं घेतली आणि जाऊ का किंवा येऊ का कसं म्हणायचं हेच त्याला कळेना. इतक्या वर्षाची एकत्र राहण्याची सवय आणि आता सचिनला अर्जुनला सोडून जाणं फार अवघड वाटत होतं. जास्त दूर नव्हता जाणार, रोज फॅक्टरीमध्ये भेटणार होता तो, पण तो चोवीस तास सोबत असण्याची सवय होती अर्जुनला. लताची सुद्धा तीच अवस्था, ती सुद्धा मयुरीसोबत चोवीस तास असायची. आणि आता काहीच बोलले नाहीत दोघेसुद्धा, अजिबात म्हणजे अजिबात नाही. चौघांची सुद्धा मनं भरून आली होती. अर्जुन मयुरी बाळाला झोपवून सोफ्यावर बसले होते. सचिनने गाडीमध्ये बॅगा ठेवल्या, मुलं बसवली आणि लताला म्हणाला चल. आणि लता म्हणाली, आहो निरोप तरी घेऊया की. आणि निरोप हा शब्द ऐकला आणि मयुरीचं मन जड झालं. आणि अर्जुन तर दोन्ही हातामध्ये तोंड लपवून कधीचाच रडायला लागला होता. आणि सचिन म्हणाला, आता निरोप काय घ्यायचा, जे काय असेल ते नंतर बघू. अजून साहित्य राहिलं ना आपलं, ते घ्यायला सेकंड राऊंड करावा लागेल, चल खाली. त्यामुळे लतासुद्धा काही न बोलता खाली गेली आणि सचिननं गाडी सुरू केली आणि निघून गेला. निरोप निरोप आता कोणासोबत घ्यायचा आणि काय म्हणून घ्यायचा? फक्त शरीराने दूर जाणार होतो, मनाने नाहीच. आणि सचिनने आता त्याची फॅमिली घरी सोडली, आई बाबासुद्धा घरी सोडले आणि स्वतः मात्र पुन्हा परत आला आणखीन एक दोन दिवस राहून हळूहळू इथली सवय मोडण्यासाठी. पण आता बाळ रडायला लागलं आणि मयुरी तिकडे गेली आणि सचिनला परत आलेला बघून अर्जुन म्हणाला, का रे, का परत आलास? सचिन म्हणाला, मी यायचं नाही का? मला माहीत आहे तुझ्या मनाचे आणि घराचे दरवाजे माझ्यासाठी कायम उघडे आहेत. आणि अर्जुन, मी अजूनही तुझा निरोप घेतलेला नाही. माझ्या आईबाबांना घर मिळावं म्हणून मी तिकडे गेलो, पण माझं घर हेच आहे. अर्जुनने आता सचिनला घट्ट मिठी मारली आणि थोडा वेळ अश्रूंना वाट मोकळी करून दिली आणि त्यांचं भरून आलेलं मन मोकळं झालं. आता अर्जुन रिकामा झाला रडून, पण सचिन रडायचं थांबत नव्हता. आणि आता अर्जुन म्हणाला, सचिन तू ना माझ्या बायकोसारखा आहे बाबा, आता बास की. बेन्या रडायला लागला की श्रावणातल्या सरी सारखा रडायला लागतो. चल आपण तुझ्या घरी जाऊ, असं म्हणून अर्जुन त्यांच्या घरी गेला. बघितलं तर पंधरा किलोमीटरचं अंतर दोघांच्या घरात होतं.
घर घेण्यापासून आत्तापर्यंत सगळं अर्जुननं त्याला करू लागलं होतं, पण उगीचच दोघेही इमोशनल ड्रामे करत होते. आणि रात्री खूप उशिरापर्यंत एकत्रच थांबले. आणि सचिन म्हणाला, चल मी झोपायला येतोय तिकडं. आणि अर्जुन म्हणाला, नको, इतकं करण्याची काहीच गरज नाही, मी समजू शकतोय तुझी अडचण. आणि सचिन म्हणाला, का रे, तू मला अडवतोस का? आणि अर्जुन म्हणाला, उद्या भेटणार आहेस ना फॅक्टरीमध्ये, का फॅक्टरी पण बदलणार आहेस? आणि मी काय म्हणतो, तू जाशील का मुंबईला, आपली मुंबईची फॅक्टरी सांभाळायला? सचिन म्हणाला, आणि अमित, त्याचं काय झालं? अर्जुन म्हणाला, त्याच्या जोडीला जा, तो मला सारखा तिकडे बोलवतो. आणि सचिन म्हणाला, अजिबात मी जाणार नाही, मला इथेच तुझ्याजवळच थांबायचं आहे. आता गेल्यापासून लता मयुरीचा सुद्धा खूप वेळा फोन झाला, त्यामुळे त्या दोघींनासुद्धा आपण दूर गेलो आहे असं वाटलंच नाही. आणि या फोनमुळे किती बरं झालं असं वाटलं. आणि मग शिकले चौघेही हळूहळू लांब राहायला. घरची कामं, मुलं, फॅक्टरी यामध्ये गुरफटले आणि विसरून गेले. शेवटी तुम्ही कुठेही मनानं, तुम्ही कुठेही असा, तुम्ही मनानं एकमेकांच्या जवळ असणं फार महत्त्वाचं असतं. आणि मग एक दिवशी पुन्हा कॉन्फरन्स कॉल आला आणि सचिन म्हणाला, मला माझ्या घराची पूजा घालायची आहे. आणि चैतन्य म्हणाला, पूजा नंतर घाल, आधी आम्हाला तुझ्या घराची पार्टी हवी. सचिन म्हणाला, चैतन्य पार्टी घरातच देतो की, तांबड्या पांढऱ्याचा बेत करूया, पण आधी पूजा तरी घालून घेऊया आणि त्यानंतर सव्वा महिन्यानं पार्टी. आणि चैतन्य म्हणाला, हे हे आपण इतका वेळ थांबत नसतो, मला पटकन तांबडा पांढरा पाहिजे, मग हॉटेलमध्ये दे किंवा अर्जुनच्या घरी दे, कुठं पण दे. आणि अर्जुन म्हणाला, चैतन्य त्याची अडचण तरी समजून घे ना, भूताना झपाटल्यासारखा का करतोस? चैतन्य म्हणाला, आणखीन किती समजून घेऊ आणि मी का समजून घेऊ? मला पार्टी पाहिजे म्हणजे पाहिजे, कारण मला तलब झाली आहे. आपण फक्त या निमित्ताने एकत्र येतो आणि तेव्हाच पितो, मला पाहिजे यार. आणि आता चैतन्याने सगळ्यांना आठवण करून दिली की आपण बरेच दिवस झाले पिल्लू पिल्लू घेतली नाही आणि राहुलचं काहीच नव्हतं, तो घरी घ्यायचा, अभिचं पण काही नाही, तो पण घ्यायचा. अर्जुनरावांचं तर काय, द्या अगर देऊ नका, त्यांचा संयम स्वतःवर होता, मिळेल तेव्हा घ्यायचे. शेवटी सचिनच म्हणाला, देतो बाबा देतो, थांब एक आठवडा. आणि एका आठवड्याने पार्टी ठरली, पण विदाऊट रॉयल लेडीज. बाहेर पार्टीचं ठरलं आणि दुसऱ्या दिवशी आशूला आवडतं म्हणून मयुरीनं खिमा केला.
आणि पुन्हा सगळ्यांचा कॉन्फरन्स कॉल सुरू झाला. चैतन्याला जळवण्यासाठी अर्जुनराव म्हणाले, चैतन्य काय खिमा झाला आहे यार, असला सुंदर लागतोय म्हणून सांगू का, मी तर चमच्यानेच खातोय. आणि चैतन्याच्या तोंडाला पाणी सुटलं आणि म्हणाला, शी, इकडे मी शेवग्याच्या शेंगाची सालं चोकून चोकून बेजार झालो अर्जुन, मला पण खिमा पाहिजे, मी आत्ता येतोय तुझ्या गाडी तुझ्या घरी, मी गाडीला किक मारून येतोय. आणि अर्जुन म्हणाला, वा वा काय खिमा झाला यार, पण तुला राहिला तर ना, वाढ गं मयू अजून मला. आणि तिकडून चैतन्य ओरडून म्हणाला, वहिनी तो खिम्याचा पॉट बाजूला ठेवा, या माकडाला आता अजिबात देऊ नका. आणि मेघा म्हणाली, आम्हाला रेसिपी तरी सांगा ताई. आणि अर्जुनराव म्हणाले, आम्ही रेसिपी सांगणार नाही. आणि मेघा म्हणाली, मग आम्हाला करून द्या, हरकत नाही, रेसिपी नका सांगू. अशी त्यांची मस्करी सुरू होती. आणि चैतन्याने आता त्याला व्हिडिओ कॉल केला आणि अर्जुन चमच्याने खिमा खात होता. आणि चैतन्य म्हणाला, भाड्या चमच्याने खातोस होय, अरे भाकरी चपातीवर खा की, अशानं दोन किलो खिमा तू एकटा खाशील. वहिनी त्याला आता दुसरा देऊ नका. आणि मी आता नाही आलो ना तर मला उद्या पार्सल पाहिजे, आणि उद्या जर नाही राहिलं ना तर बनवून पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि आता त्यांच्या गप्पा सुरू झाल्या दुसऱ्या, तरीसुद्धा अर्जुनराव सतत म्हणायचे, काय खिमा झाला यार. तसं तसं चैतन्याच्या तोंडाला तिकडं पाणी सुटायचं आणि सगळे हसायचे. आणि आता दोनच दिवसांनी गाजराचा हलवा केला होता मेघानं आणि चैतन्यानं अर्जुनला जळवण्यासाठी फोन केला आणि म्हणाला, अर्जुन काय गाजराचा हलवा झाला यार, खूप भारी खावा घातला याच्यामध्ये मेघानं. आणि अर्जुन मग अर्जुन म्हणाला, मग बस तूच हलवत, आम्हाला गाजराचा हलवा आवडतच नाही, आमचा खिमा सगळ्यात बेस्ट होता, काय खिमा होता यार. <laughs> आणि चैतन्याच्या तोंडाला पाणी सुटायचं. आशू मात्र लगेच मला, काका मला आवडतो गाजराचा हलवा, मला खायचा आहे हलवा. आणि आता प्रत्येकाच्याच घरातली प्रत एकमेकांना आवडणारी एक तरी वस्तू होतीच. आणि त्यांनी आता पुन्हा एक दिवशी गेट टुगेदर ठरवलं, पण सचिनची पार्टी झाल्यानंतर अजून अर्जुनची पण पार्टी शिल्लक होती मुलाची. आणि जे जे आवडतं इतरांना ते ते घरून डबे भरून आणायचे आणि मनसोक्त खाऊ द्यायचं. तर अशी ही प्रेमळ रॉयल टीम होती. आणि अर्जुनराव ग्रीन टी पित होते आणि आता म्हणाले, मयू तू नीट नाही बनवलास का गं, मध कमी पडला आणि लिंबू जास्त झाले, कडवट लागतंय. आणि एक्स्ट्रा फॉरवर्ड आशू म्हणाला, बाबा पेग मारतोय असं समजून घ्या. आणि आयुष्यपत अर्जुनरावांनी मयुरीकडे डोळे विस्फारून बघितलं आणि म्हणाले, मयू या भेण्याला माहीत कसं, तू बोललीस का? आणि ती म्हणाली, इश्श, शक्य तरी आहे का? अहो मुलं ऐकून बघून बरंचसं शिकतात, त्यांना सांगायची गरज नाही. आणि तुम्हाला काय वाटलं, तुम्ही चोरून चोरून सगळं कराल आणि काहीच कळणार नाही का? अहो मुलांना पण सगळं माहीत असतं, पण आपण मोठे त्यांना काही सांगत नाही, म्हणून मुलंसुद्धा आपल्यालासुद्धा काहीच माहीत नाही असं दाखवतात.
आणि आशुतोषराव फार बंडलबाज आहेत असं अर्जुनरावांना कळालं. आणि मयुरी छोट्याला दूध पाजत होती आणि अर्जुनराव चावटपणे स्वतःचं तोंड तिथं घेऊन गेले आणि गालाला हात लावून बघत बसले. आणि ती लाजून म्हणाली, जाना तिकडे, असं काय बघता. आणि अर्जुनराव म्हणाले, असं कसं झालं गं, याचा रंग असा का चेंज झाला असेल मयू? आणि मयुरी म्हणाली, देवाची करणी नारळात पाणी, दुसरं काय. आणि बाळ काळं असो किंवा गोरं, आंधळं पांगळं कसंही असू द्या, आई वडिलांना प्रिय असतंच. आणि अर्जुनराव म्हणाले, खरं आहे, पण मला वाटतं आशूपेक्षा हा पठ्ठा थोडा शांत आहे. मयुरी म्हणाली, तसं वाटतंय खरं. आणि काहीतरी आठवून अर्जुनराव म्हणाले, मयू तुला सांगायचं राहिलं, अगं आपल्या जुन्या घरच्या सख्या शेजारणीची मुलगी भेटली होती, अगं नववीत होती ती, खूप रडत होती. मयुरी म्हणाली, का? अर्जुन म्हणाला, अगं ती कुणाला सांगतच नव्हती काय झालं, नुसती रडत होती. आणि मी तिला बाजूला घेऊन गेलो आणि म्हणालो, काय झालं, का रडतेस? आणि ती म्हणाली की मला बाबांची आठवण येते, आई बाबा एकत्र राहायला हवेत. आणि म्हणजे त्या बाईनं पुन्हा भांडण केलं की काय, नवरा रुसून गेला असेल, अशी मयुरी म्हणाली. अर्जुनराव म्हणाले, हो तसंच आहे, दोन वर्ष झालं तो गायब आहे, मला नक्कीच वाटते की तो दुसरीकडे लग्न करून राहतोय, <clears throat> कारण या बाईचं शेपूट वाकडं ते वाकडं, सरळ होतच नाही. आणि मग ऐक ना, ती पुढे काय म्हणाली, ती म्हणाली की मला बाबांची आठवण येते, मला आईबाबा एकत्र हवेत. आणि वरून तिला मी मी थोडंसं आईस्क्रीम वगैरे दिलं, ती शांत झाली आणि मग हसायला लागली, माझ्याशी छान बोलायला लागली. आणि मला म्हणाली, काका मला तुम्ही प्रॉमिस करा. मी म्हणालो, कसलं प्रॉमिस करू? आणि ती नुसती म्हणायची मला प्रॉमिस करा आणि मला वचन द्या. आणि मयुरी हसली आणि म्हणाली, वेडी ग मुलगी, माझा नवरा मलाच कधी प्रॉमिस करत नाही आणि एकही प्रॉमिस पाळत नाही, माझा नवरा किती बंडलबाज आहे आणि तिला कधी प्रॉमिस द्यायचा. आणि अर्जुनराव हसून म्हणाले, अगं मी तिला म्हणालो की कशाला, तर ती म्हणाली आत्ता तुम्ही आईला काहीही सांगू नका, असं मला प्रॉमिस करा, कारण आईबाबांची आठवणच काढून देत नाही. आणि मी म्हणालो तिला, मी तुझ्या आईशी बोलतसुद्धा नाही, मी कशाला सांगतोय तिला. आणि मयुरी हसून म्हणाली, बापरे, असं प्रॉमिस मागत होती का? नशीब माझी आई सोबत राहा, माझे बाबा तुमच्यात मला दिसतात आणि मला तुम्हा दोघांना एकत्र बघायचं आहे, माझ्या आईचा एकटेपणा दूर करा, असं प्रॉमिस घेतलं नाही तिनं. अर्जुनराव म्हणाले, आईच्या गावात ती मला प्रॉमिस मागत होती तेव्हा तिच्या डोळ्यात मला असंच काहीतरी दिसलं, म्हणून मी प्रॉमिस केलं नाही. तशी मयुरी हसायला लागली आणि म्हणाली, का हो, जायचं की एकटेपणा दूर करायला तिच्या आईचा.
नाहीतर जगाला एंटरटेन करणं तुमचं कामच आहे. आणि अर्जुनराव म्हणाले, मयू एक ऑफिस खोलू का गं, इथे एकटेपणा दूर करून मिळेल अशी जाहिरातच करतो. आणि ती त्याला फटके देऊन म्हणाली, नालायक कुठले, जगाचा एकटेपणा दूर करायला जाईल का, आणि इथे फॅमिली वाढवून ठेवलं त्याचं काय. आणि अर्जुनराव तिला मिठी मारत म्हणाले, बायको तुला माझी चाणक्य नीती कळली का? अगं असं ऑफिस खोलायचं आणि जी कुणी येईल ना एकटेपणा दूर करून घ्यायला तिला द्यायची ना आपल्या बाळाच्या पाळण्याची दोरी आणि म्हणायचं बस झोका देत. आणि मयुरी म्हणाली, मी काय करायचं? आणि अर्जुनराव पुन्हा आणखीन बायकोला जवळ घेत म्हणाले, तू माझा एकटेपणा दूर करायचा. असं म्हणून बाळ पीत असतानाच वरून दिसणाऱ्या तिच्या छातीच्या उंचवट्यावर थोडासा किस केला आणि मयुरी शहारून गेली. तिचे आधीपेक्षा जास्त गोबरे झालेले गाल लाल झाले. आफ्टर डिलिव्हरी रसगुल्ला खायला आशूच्या वेळेपेक्षा खूप लवकर सासूबाई गेल्या गेल्याच अर्जुनरावांनी सुरुवात केली होती. अर्जुनराव ऐकतात होय. आणि दोन आठवड्यातच मयुरीची पट्टी पाडली त्यांनी. आणि आता आज रात्रीसुद्धा तू माझा एकटेपणा दूर करायचा आहे असं तिला सांगितलं आणि करशील की नाही बोल असं म्हणाला. आणि ती म्हणाली करणार. तुम्ही काही माझं ऐकणार आहात का? नुसती परवानगी घेण्याचं नाटक करता आणि स्वतःच्याच मनाचं करता. आणि अर्जुनराव हसून म्हणाले, मग आपला नादच कुळा. आणि आता रात्री दोन मुलं झोपली. आधी एक झोपवण्याची पंचायत होती, आता दोन्ही झोपवायची पंचायत झाली. पण असू द्या, चौकोनी कुटुंब खूप छान वाटत होतं. एक काळू दुसरा बाळू, माझी दोन खोंड असं अर्जुनराव प्रेमानं म्हणायचे. आणि मुलं झोपल्यानंतर तो तिच्याजवळ आला आणि म्हणाला, मयू आज हे घाल ना. ती हसून लाजत लाजत गेली, नाही म्हणतच नव्हती आणि घालून आली. आणि किती जाड झाली होती. तो ड्रेस स्ट्रेचेबल होता म्हणून बरं. आणि मयुरी खूप बोल्ड दिसत होती. आणि आरशात बघून म्हणाली, होय हो, मी बारीक होईल का? त्यानं तिला तोंडात पाणी येऊन मिठी मारली आणि मला नको बारीक, अशीच भारी वाटतेस तू भाभीजी. तिने त्याला फटका दिला आणि आता तू मला उचलणार नाहीस बहुतेक, जाड आहेस ना, चल चल चालत चल असं म्हणून तिला चालवत बेडकडे आणली. आणि ती म्हणाली, नालायक कुठले, मी काय इतकी जड झाली आहे का तुम्हाला? आणि अर्जुनराव आता काहीच न बोलता पटकन तिच्या अंगावर येत म्हणाले, बायको गप्पा नंतर मारू, आधी गंमत जम्मत करू. आणि त्यानं सुरुवात केली तिला किस करायला. आणि इतक्यात फोन वाजला. अर्जुनराव चिडले आणि म्हणाले, त्यांच्या आईच्या गावात कोणाची बायको बाळंतीण झाली असं म्हणून फोन बघितला. राहुलचा कॉन्फरन्स कॉल होता आणि फोन घेतला आणि राहुल तिकडून मला अभिनंदन करा माझं, माझी बायको बाळंतीण झाली आणि मुलगी झाली एकदम परी राणी, एकदम कापसासारखी पांढरी शुभ्र. आणि आता हे शेवटचं वाक्य बोलायची काही गरज होती का? माझ्या जखमेवर मीठ चोळतो हरामखोर असं म्हणून अर्जुनरावांनी फोनच ठेवून दिला.